पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जळगावमध्ये गुरुमोहर कॉलनीत उनाताई ठाकरे कॉम्प्लेक्सच्या एरियामध्ये आज रात्री साधारण नऊ साडेनऊ नऊ चाळीसच्या दरम्यान महेंद्र सत्ताळे या युवकाच्या पायावर गोळी मारलेली आहे त्याच्यात त्याच्या सांगण्याप्रमाणे पाच ते सहा जण होते त्यांची आता ओळख पटवण्याचं काम सुरू आहे तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये इकडे आणलेलं आहे त्याच्यावर ट्रेकिंग सुरू आहे त्याच्या उजव्या मांडीमध्ये एक त्या तिथं गोळी लागलेली आहे तिथं आतमध्येच आहे तिले आणि एक गोळी लागली एक आम्हाला एक गोळी आम्हाला स्पॉटवर सापडलेली आहे पूर्ण जिवंत गोळी बाकीचा आता तपास सुरू आहे आरोपींना शोधण्यासाठी आमचे लोकल क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशनचे देवी पथक रवाना झालेले आहे आरोपी मिळाल्यानंतर आणखीन तपासामध्ये क्लिअर होतो एक गोळी त्याला लागलेली आहे हे प्रथमदर्शनी दिसत आहे आणि एक स्पॉटवर पडलेली होती राऊंड त्यामुळं प्रत सध्या तरी दोन राऊंडचं आमचं कन्फर्मेशन आहे तपासामध्ये आता यांच्या स्टेटमेंटमध्ये किंवा आरोपीच्या सापडल्यानंतर आपल्याला नेमकं होईल आणि कृती राऊंड झालेले आहे नंतर बाकीचे काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्यांच्या जबाबामधूनही आपल्याला माहिती होईल की नेमकं तिथे काय घटना घडलेली आहे पूर्ण सर त्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे जखमीचे पण आहे आणि आरोपींचं पण आहे त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई पण केलेली होती मागचे काही दिवसापूर्वी त्यांच्या काही कारणावरून वाद झालेला होता त्याच्यानंतर परस्पराच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखले दोघांच्या पण विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केलेली होती परंतु आता पुन्हा हा प्रकार घडलेला आहे त्याच्यानंतर आता पुन्हा कारवाई आम्ही करत आहे